आला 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 मुंबई महापौर केसरीचा मानकरी, वाघाच्या काळजाचा पलवान भारत मदने आला. न थांबता कुस्ती करणारा शिवाजी शेठ धडस आहेत का? आला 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 आला. ज्याची एंट्री बघायला गर्दी होती असा माउली जमदाडे आला. एकशे दोन बिल्डर उद्योजक विकास सेठ गर्दे, आपल्या गावाच्या सेवेसाठी झटत असणारा एक उद्योजक शाजी शेठ बिरगळ यांचे बंधू चला आणि शिवाजी शेठ धडस आपण आकड्यावरती या. चला की हो, देणगी दाते वेळ लावला नका, चला देणगी दाते. या कुस्तीला पंच म्हणून महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बडरे वस्ताद, बुवा बडरे वस्ताद या कुस्तीला पंच म्हणून या टीके मोरे. देणगी दाते भीमराव सेठ बिरगळ, विकास सेठ गर्दे, शहाजी सेठ बिरगळ आणि शिवाजी शेठ धडस यांच्या वतीने कुस्ती दोन लाख एकावन्न हजार रुपये इनामासाठी आहे. आमदार साहेब कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती आलेला बहुजन हृदय सम्राट महाराष्ट्राचे दमदार आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब. साहेब बसा, शेवटचा क्षण आता अंतिम टप्प्यात आले, बसा इथली. अहो पहिल्यापासून म्हणतोय आम्ही, बसा खाली, इथली बसा, सगळी बसा खाली. थांबा, शिवाजी दरवाजा बसता, कुस्ती जोडू नका. शिस्त जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत कुस्ती जोडू नका. इथली बसा, बसा खाली बसा. सुभाष शेठ बसा, तर नाव गेलो नका, बसा इथली. सागर शेठ बसा, बसा इथली खाली सगळी बसा, बसा खाली इथली बसा. ए पोरा टी शर्ट वाल्या बस की खाली, बस खाली. चर्मन बसा, चालू करा कुस्ती. ही कुस्ती महाराष्ट्रात अनेक वेळा झालेली आहे. दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत हे पैलवान अनेकाच कर्दनकाळ बनलेले आहे. शैलेश शेळके आठ गुणावरती होता, शेवटचे तीस सेकंद राहिले होते आणि शेवटच्या तेरा सेकंदामध्ये शैलेश शेळके पुणेकरांना माऊलीवरती गुण घेतला आणि फायनलला गेला. उपांत्य फेरीमध्ये सिकंदर शेख चला आता या गडावरती, शांतिकुमार हरियाणाचा तुम्ही या गडावरती या. ही कुस्ती तीन लाख रुपये रकमेच्या एक नंबरची कुस्तीची देणगी देतात बाळासाहेब केरो मेटकरी, तानाजी शिवरा मेटकरी, किरण. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कोणी नेला तर आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांनी नेला.
आज महाराष्ट्रातलं असं गाव नाही की तिथं गोपीचंद पडळकर साहेबांचं नाव नाही. साहेब, आम्ही नागपूरला गेलतो आणि कुठलं पाहुणं म्हणून विचारलं, आम्ही म्हणलं सांगलीचं. सांगलीतलं कुठलं तर आटपाडीचं म्हटल्यानंतर त्या माणसाच्या मुखातलं नाव आलं पडळकर साहेबाच्या गावचं का. आणि आम्हाला जो रिस्पेक्ट मिळाला तो रिस्पेक्ट शब्दामध्ये सांगता येत नाही साहेब. पडळकर साहेबाच्या तालुक्यातली माणसं आम्ही गावाजवळ गाव आहे म्हटलं, त्या माणसाने आमच्या भोवती घोळकाच तयार केला. साहेब, स्वर्गीय आर आर आबा हे महाराष्ट्राचे गृहमंत्री होते आणि आबाने सांगलीचा डंका महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलता आणि त्यांच्या पाठोपाठ तुम्ही अनेक गोष्टीला वाचा फोडली हो. गरीबाच्या घरातलं पोरग विधान परिषदेमध्ये उभा राहिल्यानंतर कसं बोलतोय बघायला विधानसभेतली माणसं येत होती. वडील एक शिक्षक, आई आजही रानामध्ये काबाड कष्ट करते. मला सांगा की कुठल्या आमदाराची आई रानात काबाड कष्ट करते हो? महाराष्ट्रातले एकमेव आमदार तुम्ही साहेब आहे की तुमची आई आजही रानात काम करते. भारत ज्या दिवशी रंगा शिंदेला मारलं त्या दिवशी माणसाने पोळ्याचा स्वयंपाक केला होता. माय माऊलींची अब्रू वाचवली बापू बिरो वाटेगावकरांना. साहिल मेटकर यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेडीसाठी बापू बिरो वाटेगावकराचा इतिहास सांगितल्याबद्दल मला दोनशे रुपयाचं बक्षीस झालेला. माऊलीनं पकड मजबूत केलेल्या भारत मातेची नागनाथ जाधव आणि शिवाजी दरबार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कामगार केसरी आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, जनार्दन मेटकरी सेठ असे दोन पंच दोन साईड पंच लाभलेले आहेत. दोघाची तोंडा आत फिरवा, तशीच दोघाची तोंडा आत फिरवा. आता एक नंबर साठी लढणारे पलवान चला, शांती कुमार हरियाणाचा चला, सिकंदर शेख चला, शांती कुमार हरियाणाचा चला. माऊलीनं पकड मजबूत केलेले आहे. दोघही धोका पत्करायला तयार नाहीत आणि माऊली आक्रमक झालेला, वाघ सिंहाची लढत आहे. पापण्या मात्र मिटू नका, काय मिनिटात कुस्ती होणार. डावा गुडघा खडा करून निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये भारत मध्ये एकमेकाची खासियत माहिती आहे, एकमेकाचा वीक पॉइंट माहिती आहे, मास्टर पॉइंट माहिती आहे. काय काय पलवानाची खासियत होते हो? दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा ला इंग्लंडच्या भू स्टेडियम वरती भारताच्या गामानं पोलंडच्या झिस्कोला मारलं होता, आकडी होती, पण पोलंडच्या झिस्कोच्या मनाला बाब लागली, तयारी करून भारतात आला दहा वर्षानंतर आणि पत्याला आव्हान केलं, म्हटले गामा लढ माझ्या संघ. पुन्हा गामा उभा राहिले आणि बेचाळीस सेकंदामध्ये पोलंडच्या झिस्कोला मारला आणि हात वरती केला. जग में कोई भी लढो, हात धरण्याची ताकद नव्हती. एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला आणि गामा पाकिस्तान लाहोरला राहायला गेला. पोकळ घिस्सा, हाताचा नवदार काढलेला आणि संपलेला कुस्तीमध्ये महान भारत केसरी माउली जमदाडे विजयी. टाळ्या टाळ्या टाळ्या. माउली जमदाडे महान भारत केसरी विजयी झालेला आहे.